नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मानव्य विकास विद्यालयामध्ये वृक्षाबंधन, विद्यार्थ्यांनी बासष्ट वर्ष जुन्या पिंपळाच्या वृक्षाला बांधली राखी. देगलूर येथील मानव्य विकास विद्यालयातील राष्ट्रीय हरित सेना विभागाकडून शाळेच्या मैदानात असलेल्या बासष्ट वर्षीय पिंपळाच्या वृक्षाला राखी बांधून वृक्षाबंधन साजरे करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात वृक्षारोपण व त्याचे संवर्धन करण्याची शपथ घेतली. हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवून आणल्या होत्या. राख्यांवर झाडे लावा, झाडे जगवा, वृक्ष आपले सोबती, वृक्ष संवर्धन पर्यावरण रक्षण असे विविध घोषवाक्य लिहिले होते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांमध्ये या आगळ्या वेगळ्या रक्षाबंधनाची चर्चा होत होती. तर सदरील राख्यांचे निरीक्षण सर्वांकडून कौतुकानं केले जात होते. शाळेचे मुख्याध्यापक संतोष कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय हरित सेना विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण आणि त्याचे संवर्धन करण्यात आले आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांकडून शाळेतील विविध भारतीय वृक्षांना राख्या बांधून वृक्षाबंधन साजरा केला जातो. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जागृती व्हावी हा या कार्यक्रमामागचा उद्देश आहे. राष्ट्रीय हरित सेनेकडून विद्यालयात भारतीय वृक्षांची लागवड केली जाते. सद्यस्थितीत कडुलिंबाचे पन्नासच्या वर झाडं चांगली मोठी झाली असून करंज, सागवान, आवळा इत्यादी वृक्षांची विद्यालय परिसर फुलून गेला आहे. शाळेतील हवेशीर वातावरण प्रत्येकाला मोहवून टाकणारा आहे. वृक्षाबंधन कार्यक्रमात मुख्याध्यापक संतोष कोल्हे, पर्यवेक्षक शरद हांद्रे, शिक्षक प्रतिनिधी संजय कल्याणी, गोविंद पवार, इंग्रजी विभाग प्रमुख ए एम सय्यद, मंगेश कपाळे, राजेश चौंडेकर, मनोज मोरे, बालाजी नरवाडे, विकास माने, गजानन स्वामी आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय हरित सेनेचे अध्यक्ष शिवानंद स्वामी, बालाजी भांगे, श्रीमती ललिता मोरे, श्रीमती लता क्षीरसागर, शबनम बागवान, लक्ष्मी ढोबळे, वैष्णवी चौडेकर आदींनी परिश्रम केले. अंकुश तलवारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.